आजूबाजूला ऋषिकेश राहणं गरजेचं आहे. तो अश्व मिळणं गरजेचं आहे. अर्थात शोधणं हेच इष्ट होय. ही दिसते ती पर्णकुटी. आता याच पर्णकुटीत बलिवर्धन ऋषी असतीलच, मग त्यांना हाक देणं गरजेचं आहे. अहो महंत, महंत पार्थ आलाय. अहो महंत, पार्थ आलाय, पार्थ, धनुर्धारी पार्थ आलाय. आवाज येतोय म्हणजे यांना माझ्या पराक्रमाची कल्पना नसेल कदाचित. मी कोण? धनुर्धारी पार्थ म्हटलं जातं मला. आणि ज्याला माझी योग्यता कळत नाही म्हणजे हा नेमका करतोय तरी का, हे पाहणं गरजेचं आहे. जर मी पाहुणा असलो तरी सुद्धा हा आत आहे. माझी ज्याला योग्यता कळत नाही, आता त्याला माझी योग्यता कळून देण्यासाठी पार्थ आतमधला ध्यानस्थ आहे. अहो महंत, अहो महंत, आहे आहे. इथं कुणी यांचे भक्त दास कुणीच नाही. ओ महंत,
असह्य माझ्या ध्यान धारणेत व्यत्यय निर्माण केला. संभ्रम या व्यक्तीबद्दल वाटू लागला.
संभ्रम
तुमच्याबद्दल, याला कारण आहे नित्य नियमाप्रमाणे या एकांतवासात माझ्या परमेश्वराचं नामस्मरण मी करत असतो आणि त्या माझ्या नामस्मरणात खंड आपण पाडलात.
माझ्याबद्दल? हा,
कोण आहात?
ज्याची गणना धनुर्धारी पार्थ म्हणून केली जाते तो अजाण बाहू नेत्रासमोर उभा आहे.
अजाण बाहू धनुर्धारी पार्थ, तो सुद्धा माझ्या ध्यानाचं विसर्जन करण्यासाठी.
होय. हा, महंत, आपण आमचा अश्व पाहिलात का?
अश्व, आपला अश्व, कोणता अश्व?
होय, होय. श्यामकर्ण अश्व.
श्यामकर्ण अश्व.
हयमेधासाठी सोडलेला वारू आम्हाला असं कळालं तो तुम्ही पाहिला.
हे धनुर्धारी पार्थ, आपण अश्वमेध यज्ञ करतात आणि त्या अश्वमेधात पृथ्वी दिग्विजयासाठी तुम्ही एक अश्व सोडला आणि त्या अश्व संरक्षणाची जबाबदारी तुम्ही तुमच्या माथी घेतला आणि तो अश्व दिसेनासा झाला म्हणून याची पुष्टी करण्यासाठी तुम्ही माझ्या ध्यानाचं विसर्जन केलं.
काय? होय. हा. हो.
मग मला सांगा, या अश्वाची पुष्टी बलिवर्धन ऋषीकडेच करावी असं तुम्हाला का वाटलं?
होय. काय? यालाही कारण आहे.
काय ते?
देवर्षीने मला कथित केलंय की तो अश्व तुमच्याच आश्रमाच्या आजूबाजूला आहे.
कदाचित देवर्षीने तुम्हाला कथन केल्याप्रमाणे तुम्ही माझ्या आश्रमाच्या आजूबाजूला आला, माझ्याशी अश्वाबद्दल तुम्ही चौकशी करता, मग माझं तुम्हाला एकच पण प्रामाणिक सांगणं आहे, मी तुमचा अश्व पाहिलेला नाही, तुमच्या अश्वाला बलिवर्धनानं बंदिवान केलेला नाही, पण तो अश्व जर माझ्या आश्रमाच्या परिसरात असेल, मान सन्मानानं तुम्ही तो घेऊनही जाऊ शकता.
काय काय? हम्म. हा. मान्य आहे, पण ज्या ते देवर्षींच्या मुखातून शब्द बाहेर पडले, ब्रह्मवाक्य जनार्दन, हा ब्राह्मणाच्या मुखातून निघणारे शब्द सत्य की असत्य?
मान्य आहे. ब्रह्मवाक्य जनार्दना, ब्राह्मणाच्या मुखातून निघणारे शब्द हे सूर्य प्रकाशावर अधिक सत्य आणि सतेज आहे आणि ते सतेजच राहायला हवे ही माझी इच्छा आहे. आतापर्यंत मी ऐकलं होतं तुझ्या उड्या या दुसऱ्याच्या जीवावर असतात, आता त्या मी परिपूर्ण अनुभवलेलं सुद्धा आहे.
काय? ए! म्हणजे मी दुसऱ्याच्या जीवावर उड्या मारतो?
याला कारण आहे, अरे ज्याला निदान या विश्वात जो जो जन्माला आला काही जणांना फक्त एकच नाव असतं.
काय
पण काय रे पार्था, तुला नेमकं कोणत्या नावानं मी संबोधू?
काय? अरे अरे
पार्थ, धनुर्धारी अर्जुन की तो धनंजय म्हणून?
अरे पार्थ, तुम्हाला जे काही योग्य वाटेल त्या नावानं तुम्ही मला हाक देऊ शकता. जे तुम्हाला सुलभ आणि सोयीस्कर वाटेल त्या नावानं मला हाक द्या.
मग मला सांगा, आतापर्यंत दुसऱ्याच्या जीवावर तुम्ही उड्या मारल्या आणि सांप्रतच्या क्षणी सुद्धा त्या नारद महंताच्या जीवावर तुम्ही इथपर्यंत आला.
काय? हे पुन्हा पुन्हा बोलू नका. हा. हम्म.
काय हो?
काय?
त्यांनी सांगितलं आणि तुम्ही ऐकलं, आतापर्यंत तुम्ही हेच केला, याला कारण आहे.
हो. म्हणजे म्हणजे मी दुसऱ्याचं ऐकतोय.
ऐकतोय ना, अजूनही ऐकता.
हो.
मी पुराव्यानिशी बोलतोय.
जीवनात मार्गदर्शक महत्वाचा, जीवनात गुरु महत्वाचा. ज्यानं गुरु केला, ज्यानं मार्गदर्शक केला, तो धवल कीर्तीच्या उत्तम शिखरावर गेला.
मान्य
याचं उदाहरण नेत्रासमोर आहे.
जो जो मनुष्य प्राणी या पृथ्वी तलावर जन्माला आला, प्रत्येकानं स्वतःचा उत्कर्ष निश्चितच साधावा, पण स्वतःच्या बुद्धिमत्तेवर, स्वतःच्या बंधूच्या असणाऱ्या पराक्रमावर.
हा
पण मी तरी असं म्हणेन, तुम्ही आतापर्यंत त्या गोपाल कृष्णाच्या जीवावर सारे पराक्रम केला, तुमचे असे पराक्रम या विश्वाच्या ठाई तुम्ही दाखवू शकला नाही, कारण तुमच्यात ती कुवत नाही.
काय हा हा कुणा कुणात कुवत नाही?
तुमच्यात कुवत नाही.
महंत तुम्ही, तुम्ही महंत आणि तुम्ही मला म्हणता आहात पार्था तुझ्यात कुवत नाही, होय ना?
काय झालं? मग
मी तुम्हाला फक्त अश्व विचारायला आलो होतो, तुम्ही माझ्या कुवतीवर गेलात.
ए
राहता राहिला प्रश्न, मी काय दिवे लावले? मी दिवे लावले म्हणून तुमच्यासारखे उजेडात आले.
ए
अर्थात महंत, माझ्या संयमाचा बंधारा फुटू देऊ नका, कारण मी ब्राह्मणांना वंदनीय मानतो.
का म्हणून? ऐक.
आता राहता राहिला प्रश्न, मी दुसऱ्याच्या जीवावर उड्या मारतो. का मारू नये?
का का माराव्या, का माराव्या ते सांग.
का मारू नये? का मारू नये? कृष्ण माझा कोण?
कृष्ण तुझा कोण कोण आहे?
कोण? मेहुणा.
का म्हणजे मेवण्याच्या जीवावर या पाहुण्याच्या उड्या का म्हणून, का म्हणून?
हो नक्की. का मारू नये पाहुण्यानं? याला कारण आहे, माझी बायको म्हणजे आम्हा पंचपांडवांची बायको द्रौपदी, द्रौपदीचा भाऊ कृष्ण, होय ना?
हा निश्चित
मग बहिणीच्या कुंकवाचं रक्षण करणं भावाचं तत्व आहे.
मान्य आहे. बहिणीच्या कुंकवाचं संरक्षण करणं हे प्रत्येक बंधूचं कर्तव्य आहे. मग मला सांग, तुझ्या अंगी पराक्रम नाही का तुझ्या स्वतःचं संरक्षण करण्यासाठी?
काय कोण म्हणता आहे माझ्या अंगी पराक्रम नाही?
काय आहे? तू काय पराक्रम केले विश्वलोकामध्ये?
कोणत्या आक्षेपार्ह तुम्ही म्हणता आहात माझ्या अंगात पराक्रम नाही? कोण म्हणताय? मी सांगेन, मी हवं ते करू शकतो.
मी म्हणतो सांगेन करेन ते नको, काय आहेत ते पराक्रम आता सांग.
हा तुझ्या प्रश्नाचं उत्तर देणार म्हणजे देणार, इथून जाण्या अगोदर देणार.
कशा तऱ्हेनं दे, लवकर दे, आत्ता हवंय मला, कारण उत्तर मिळाल्याशिवाय तुझी मुक्तता इथून होणार नाही.
आता जवळ, आता जवळ. वा, म्हणजे प्रश्न उत्तरासाठी अडवलंयस मला.
निश्चितच हा प्रश्न उत्तराचा खेळ जीवनात महत्वाचा असतो.
असू दे. हा लक्षात ठेवा, प्रश्न तुम्हीच विचारले म्हणून झालं नाही, मला सुद्धा संधी भेटेल.
हा देणार आहे मी संधी तुला सुद्धा.
होय, आता मी काय पराक्रम केले? द्रौपदी
हा
ओळखता होय ना?
पूर्ण.
द्रुपद राजाची कन्या द्रौपदी, तिचा स्वयंवर होता.
हा
स्वयंवर कोणता होता? जो कोणी भेद करेल त्याला कन्या दिली जाईल.
निश्चित.
त्यावेळी जो कोणी पाण्यात पाहून मत्स्यभेद करेल, जो कोणी धनुर्धारी असेल त्यालाच कन्या दिली जाईल. तिथं मी स्वतः म्हणून गेलो, पाण्यात पाहिलं, मत्स्याचा नेत्र भेदिला.
हा,
हे माझे पराक्रम नाही.
हे तुझे पराक्रम असं तू म्हणतोयस.
हा काय?
मला सांग रे, त्या स्वयंवराच्या ठिकाणी तू ज्यावेळी गेलास त्यावेळी तुझा तो देव तुझ्या बरोबर नव्हता का?
हा, देव जरी तिथं होता तरी तो सर्वांच्या बाजूला होता, फक्त पार्थाच्याच बाजूला नव्हता.
मग ज्यावेळी त्या स्वयंवराच्या ठिकाणी तुम्ही गेलात त्या स्वयंवराच्या ठिकाणी तुम्हाला नेलं कोणी?
हा हा, नेलं कुठे म्हणजे देवकी गोपाल कृष्ण त्याच्या अनुज्ञेनं आम्ही तिथपर्यंत गेलो.
कोणी नेलं? मग
नेलो नाही, आम्ही स्वतः गेलो.
कारण विश्वाचा परिपूर्ण पूर्ण सनातन भगवंत तो आहे.
हा
भूत भविष्य वर्तमान जाणण्याची जाण शक्ती त्या परमेश्वराच्या अंतरी आहे.
हा
आणि या विश्वात धर्म कार्य सतेज ठेवावं म्हणून तो त्या स्वयंवरापर्यंत तुम्हाला घेऊन गेला आणि तुझे पराक्रम त्या देवाच्या आशीर्वादानं त्या स्वयंवराच्या मंडपात दिसले. मला हे मान्य नाही.
हा, मी हे काय केलं हे तुम्हाला मान्य नाही.
आणखी काय केलंस ते सांग. काय? मला मान्य नाही.
आम्ही वनवास भोगिला हे तरी माहिती आहे का?
पूर्ण माहिती आहे.
होय ना? मग अज्ञातवासात असताना, विराट नगरात राहत असताना, ऐकून ठेवा, तिथं बृहन्नडा मी होतो होतो होतो.
हा, पूर्ण. हो, परिपूर्ण याद आहे.
मग असं असताना उत्तराला स्वतःच्या रथात येऊन जे स्वतःच्या जीवावर मी पराक्रम केले याची कल्पना आहे.
परिपूर्ण कल्पना आहे. पण आता हा तुझा पराक्रम तू एक सिद्ध केलास, राहू दे, मी मान्यही केलं.
हो, राहू दे नको, मान्य करा.
बरं ठीक, मान्यच केलं, मान्यच केलं.
राहू दे नको म्हणतो, हा मान्य, असं मान्य करा. हा हा
कारण जे सत्य आहे ते सत्य स्वीकारण्याची ताकद माझ्या अंगी आहे.
हा,
आता राहिला प्रश्न, तू तुझे पराक्रम या विश्वाच्या ठाई सिद्ध केलेस.
हो, तुमचे परत प्रश्न वाढू लागले.
काय
मी माझा एकच प्रश्न आहे, माझा अश्व पाहिलात का विचारलं होतं.
देणारच आहे उत्तर.
हा,
तुझ्या प्रश्नाचं उत्तर मी देणारच आहे.
मग आता द्या ना.
पण जोपर्यंत माझ्या प्रश्नाची उत्तर मला मिळत नाही, तुझ्या त्या एका प्रश्नाचं उत्तर मी देणार नाही.
हा, काय?
आता मला सांग रे, म्हणे तुम्ही पांडव धर्माचे पुरस्कर्ते, मग मला सांग, जन्माला येऊन आजच्या या क्षणापर्यंत तुम्ही काय रे धर्म केला?
होय, तुला कशाला हवंय?
काय मग धर्माचे पुरस्कर्ते म्हणून सांगू नका.
का म्हणून?
का तुम्ही जर धर्म केला तो धर्म काय केला हे जर तुम्हाला सांगता येत नसेल तर तुम्ही धर्माचे पुरस्कर्ते म्हणून सांगू नका.
हा, जरा थांबा.
काय?
या विश्वात धर्म चार पायांवर उभा आहे.
कळलं का?
हम्म.
तो धर्म आम्ही आमच्या जीवनात आचरणात आणला.
हा.
अर्थात एवढंच नव्हे तर केवळ देवकी नंदन गोपाल कृष्ण, त्याच्या अंगी सारा सर्वस्व सामावलं विश्वाची माऊली ती, तिनं मार्ग दाखविला, त्या मार्गाचं अनुकरण आम्ही केलं.
हम्म. हा. हम्म.
म्हणजे आम्ही धर्मकार्य काहीच केलं नाही असं म्हणायचं.
मान्य आहे. त्या देवाच्या आशीर्वादानं, त्या देवाच्या सान्निध्यात राहून तुम्ही धर्मच केला जसं तुम्ही म्हणता, पण मी तर म्हणेन तुम्ही जीवनात बराच अधर्म केलेला आहे.
होय. काय? मी अधर्म केला?
तुम्ही अधर्म केलेला आहे.
मग धर्म कार्य जर का सिद्ध केलं तर माझ्या प्रश्नाचं उत्तर मला मिळेल का अशोक?
मिळणार आहे.
मग ऐका, मी निरुत्तर जाणार नाही, जातिवंताची औलाद आहे.
काय? हम्म. एक लक्षात ठेवा, माझ्या समोरून कोणी निरंतर जाऊच नाही ही माझी प्रामाणिक सद्भावना आहे.
काय? हा?
आणि तो जर निरुत्तर जाण्याचा प्रयत्न केला असेल तर त्याला उत्तर मी देणारच आहे.
मग ऐका, उत्तर देण्याची गरज नाही, एवढा मी सक्षम आहे.
हम्म. वा.
कळलं का?
हम्म.
आता प्रश्न उद्भवला, मी धर्म कार्य केलं की नाही?
हा.
मग भीष्म पितामह ज्यावेळी शरपंजरी पडले होते बाणांच्या शय्येवर, मरताना माणसाला महत्वाचं काय ते म्हणजे पाणी देणं.
हम्म. हम्म. जलपान करणं.
होय ना, जलपान करणं.
मग
मग ते त्या बाणाच्या शय्येवर पडले असताना ते पाण्यासाठी भीक मागत होते.
हम्म.
मी योद्धा जरी असलो तरी जातिवंताची अवलाद आहे असं मागा म्हणालो.
हम्म.
अर्थात मी त्यांना त्यावेळी पाणी पाजिलं, हा धर्म कार्य नव्हे का?
मान्य.
हा?
मृत्यूच्या शय्येवर असणाऱ्या व्यक्तीला जलपान करणं हे धर्मकार्य आहे. पण मला सांग रे, त्या मृत्यू शय्येवर पडण्यापूर्वी त्याच्यावर तू शरसंधान केलं, ते शरसंधान धर्माच्या बाजूने होतं की अधर्माच्या?
काय? होय, मान्य आहे.
का?
मला आता बोलावं लागतंय, नाही इलाज असतं. आता तुमचे प्रश्न वाढू लागले म्हणून बोलतोय. भीष्माचार्य हे इच्छामरणीय होते, होय ना?
मान्य. हम्म.
मग त्यांची इच्छा झाली, ते मेले, त्यात माझा काय दोष आहे?
बरं ठीक आहे, म्हणजे तू धर्म केलास, मग हेही मला मान्य.
हा? होय. एक लक्षात ठेवा, धर्म रक्षित रक्षतः.
पण ऐक मग. हम्म.
धर्माचं रक्षण करण्यासाठी देवकीनंदन गोपाल कृष्ण आहे.
हम्म.
यथो धर्मा तथो जया, यथो कृष्णा तथो विजया.
हा.
अर्थात जे काही केलं ते धर्म कार्यच केलं.
धर्म रक्षती रक्षितः. धर्माचं संरक्षण आपण केलं तर धर्म आपलं संरक्षण करतो.
होय, नक्कीच.
आता माझा एकच प्रश्न आहे तुम्हाला, मला सांगा हो, ज्यावेळी विराट राजाच्या नगरीत द्रोणधरेच्या रूपात तुम्ही होता, उत्तर गोग्रहण ज्यावेळी झालं त्यावेळी तुमचा बंधू दुर्योधन यानं तुम्हाला ओळखलं, अर्थात ओळखल्याच्या नंतर त्याचं जाणं हस्तिनापुरापर्यंत झालं आणि त्या हस्तिनापुरात जाऊन त्यानं ही वार्ता ज्यावेळी तुमच्या ज्येष्ठानं कथन केली त्यावेळी तुमच्या ज्येष्ठाने पांडवांचा अज्ञातवास परिपूर्ण झाला हा निर्णय दिला.
कोणता? काय? हा,
पण तो निर्णय त्या दुर्योधनाला अमान्य झाला. त्याच्या मनाच्या ठिकाणी शंका निर्माण झाली. मग मला सांगा हो, तुमच्या ज्येष्ठाने कोणत्या आधारावर तुमचा अज्ञातवास पूर्ण झाला हे सिद्ध केलं?
काय छान प्रश्न विचारला, मुद्द्यावर आला.
हा.
काय म्हणाला?
हम्म.
आम्ही अज्ञातवासात असताना दुर्योधनानं पाहिलं, होय ना?
हा. हम्म. हम्म.
मग महाभारत युद्ध झालं, बरोबर?
हा. परिपूर्ण झालं.
त्या महाभारत युद्धात ज्येष्ठ कौरवांच्या बाजूने होते भीष्म पितामह, कृपाचार्य, द्रोणाचार्य यांच्या मार्गदर्शनानं केवळ कौरव लढत होते, होय ना?
हम्म. हा. हम्म. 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 हम्म.
जे चक्रव्यूह रचण्यात आलं ते द्रोणाचार्यांच्या अनुज्ञेनं भीष्माचार्यांना रचित केलं, बरोबर?
हम्म. परिपूर्ण झालं.
मग असं असताना जे ज्येष्ठ कौरवांना मार्गदर्शक होते त्याच ज्येष्ठांनी कौरवांना कथित केलं की पांडवांचा अज्ञातवास संपलेला आहे.
हा. हम्म. हम्म.
अर्थात ज्येष्ठांच्या आज्ञेची अवज्ञा न करता आम्ही आमचा कार्यभाग पूर्ण केला. काय चुकलं?
कोणत्या कालगणनेनुसार तुमच्या ज्येष्ठाने तुमचा अज्ञातवास परिपूर्ण झाला हे या विश्वाला पटवून दिलं ते मला सांग. तुमच्या ज्येष्ठाने सांगितलं, तुमच्या ज्येष्ठाने त्यांच्या बाबतीत पक्षपात केला नसेल हे कशावरून?
पक्षपात? जर का त्यांना पक्षपात करायचा असता तर कौरवांच्या बाजूला का लढा दिला त्यांनी?
हा? लढा दिला हा नंतरचा प्रश्न, पण त्या अगोदर तुमच्या बाबतीत त्यांनी निर्णय दिलेला होता.
हा, काय?
तोच निर्णय की तुमचा अज्ञातवास परिपूर्ण झाला.
हा,
मग कोणत्या निष्कर्षावर त्यांनी तुमचा अज्ञातवास पूर्ण झाला हे अगोदर मला सिद्ध करून सांगा.
सिद्ध तुला ज्येष्ठच करू शकतील, कारण काही काही गोष्टी केव्हा बोलाव्या त्याला मेदानी मर्यादा आहे.
का? हम्म. हा.
अर्थात ही गोष्ट मला माहीत आहे, पण इथं मी बोलू शकत नाही.
हम्म. हा?
पण प्रत्येक गोष्टीला मेदानी मर्यादा आहे, कळलं का?
हम्म.
आणि तशी वेळ आली तर नक्कीच या गोष्टीची कल्पना तुम्हाला देईल.
जे तुम्हाला सांगतोय ते मला मान्य नाही.
हा
तुझ्या ज्येष्ठाने विचार केला म्हणून तुमचा अज्ञातवास पूर्ण झाला हे मी तरी आता ग्राह्य धरणारच नाही.
हा, मग त्यावेळी तुम्ही यायला हवं होतं आणि ही गोष्ट ज्येष्ठांना कथित करायला हवी होती. आता आम्ही हैमेद यज्ञ करतो, त्या हैमेद यज्ञाला कालमर्यादा आहे.
हम्म.
मी तुम्हाला म्हणाले, या तुमच्या प्रश्नाचं उत्तर इथंच भेटणार आहे, या तुमच्या प्रश्नाचं उत्तर इथंच भेटणार आहे.
हम्म. हा.
नाही मिळालं तर नामर्दाची अवलाद म्हणून सांगेन.
आणि जोपर्यंत काय काय
अर्थात अर्थात अश्व मला हवाय.
अश्व तुम्हाला मिळणारच आहे, पण जोपर्यंत माझ्या प्रश्नाचं उत्तर मला मिळत नाही, तुमचा अश्व तुम्हाला मिळणार नाही.
अश्वाचा प्रश्नाचं उत्तर दिल्याशिवाय इथून माघारी जाणार सुद्धा नाही.
आणि तू जर त्या प्रश्नाचं उत्तर जर मला देत नसशील तर नाईलाजानं हाती शस्त्र घेऊन मला तुला प्रतिकार सुद्धा करावा लागेल.
काय म्हणजे युद्ध करणार आहात?
निश्चित परिपूर्ण तयारी केले.
तयारी केलेली आहे? तुमचे प्रश्न विचारून झाले म्हणून तयारी केलात की काय?
तुला विचारायचं असेल तू विचारू शकतो.
नाही, आता संधी माझी, आता मी प्रश्न विचारणार आहे. आता सुरुवातच करतो.
करा सुरुवात.
मार्गात कळालं
काय?
काय कळालंय सांगणार.
हम्म.
या विश्वात राजऋषी, देवर्षी, ब्रह्मर्षी, होय ना?
हम्म.
तुम्ही म्हणे रुद्र ऋषी, खरं?
हम्म. अगदी खरं आहे.
प्रश्न माझा आहे, संभ्रम नाही, संभ्रम मी दूर करणार बरोबर.
संभ्रम आहे तुला.
आता संभ्रम कोणता? तुम्ही स्वतःला केवळ रुद्र ऋषी संबोधता आहात, ते कशाच्या आधारे?
हम्म. ऐक, या विश्वाच्या ठाई देव ऋषी म्हणजे नारद मुनी, ब्रह्म ऋषी म्हणजे देवगुरु बृहस्पती, राजऋषी म्हणजे विश्वामित्र ऋषी, आणि या विश्वाच्या ठाई रुद्र ऋषी म्हणजे हा बलिवर्धन होय. याला सुद्धा कारण आहे.
ते कसे ते सांगा.
ज्या रुद्र ऋषी मी गणला गेलोय, साक्षात शिवाचा अवतार मी आहे.
हा,
शिवाचा अंश माझ्या अंतरी वास्तव्य करतोय. कैलासी माझं वास्तव्य आहे. आणि विश्व कार्याच्या हितासाठी या मृत्यूलोकाच्या ठिकाणी ज्यानं साक्षात शिवशंकराचा यज्ञ स्वतःच्या उदरी आरंभलेला आहे तो हा रुद्र ऋषी आहे.
म्हणजे तुम्ही शिवाचे अंश, मग त्या शिवाच्या अंशाला केवळ आमचा अज्ञातवास पूर्ण झाला की नाही हे कळालं नाही, त्याच्याशी बोलून काय उपयोग? चाल.
ठीक चाल.
आहा, पाप पुण्य तुझी रे हाती, पाप पुण्य तुझी रे हाती, धर्माची तू मूर्ती, धर्माची तू मूर्ती. आहा, सोडविला सारा, सोडविला सारा, कर्मापासून दुसरा, पाप पुण्य तुझी रे हाती, धर्माची तू. आहा.
वाटलं असेल तुला तुझ्या पराक्रमाला घेऊन या बलिवर्धनाला शस्त्रांदाज केला.
हा, काय करणार आहात?
मुळीच नव्हे.
काय करणार काय?
काय करणार?
तुमच्यानं काय होणार आहे माझं?
ए ए पार्था, प्रतिदिनी सव्वा खंडी लोखंडाचे चणे मी भक्षण करतो.
ए ए का हा तुला
लोखंड स्वतःच्या उदरात मी पचवतो आणि त्या लोखंडाप्रमाणे आता होय तुला सुद्धा मी गिळंकृत करेन.
हा? काय काय होय? काय खाणार आहेस? कुणाला कुणाला खाणार आहेस?
काय तर ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
कुणाला?
थांबा महाराज, थांबा.
देवा देवा थांब देवा
आश्चर्य, नवल वाटलं.
देवा.